सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या TOP मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण खूप सुंदर डिझाईन बनवणार आहोत. तर ब्लाऊजची उंची घेतलेली आहे 14 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेलं आहे 1 इंच. त्यानंतर रुंदी पाहूया. हे ब्लाऊज आहे आपलं 34 साईजचं, 34चा चौथा भाग 8.5, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घेतलेलं आहे 2 इंच. त्यानंतर शोल्डर घेतलेला आहे 5.25, मुंढा घेतलेला आहे 6 इंच आणि 1.5 इंचावरून पाठीमागलच्या मुंढ्याला गोलाकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपण गळ्याची रुंदी घेऊया. गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि गळा उंची घ्यायची आहे 10 इंच, प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचे अर्धा इंच बरोबर 10.5. खालच्या साईडने 2.5 इंचावरती पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर इथं गळा रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. 2.25 जर कोणाला गळा रुंदी कमी म्हणजे रुंदी कमी आवडत असेल तर तुम्ही तर 2.25 घ्या किंवा 2.5 घ्या, तुमच्या आवडीनुसार आहे गळा रुंदी. आणि गळ्याला असा बॉक्स तयार करायचा आहे. या अगोदर मी 2.25 इंच घेतली होती, पण हा गळा जो आहे ना तो थोडासा डीप केल्यानंतर छान दिसतो रुंदीला आणि उंचीला, त्यामुळे मी वाढवलं इथं. नंतर काही पॉईंट द्यायचे आहेत. एक पॉईंट दिला 2.5 इंचावरती, दुसरं दिलेलं आहे 7 इंचावरती. ज्या ठिकाणी 2.5 इंचावरती पॉईंट दिला तिथून आतल्या साईडने अर्धा इंच आणि इथं बाहेरच्या साईडने 1 इंच, या पद्धतीने पॉईंट द्यायचे आहेत आणि गळ्याला मटका गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे जी डिझाईन बनवणार आहे ना ती तुम्ही मटका गळा किंवा गळ्याच्या आकारामध्ये मटका गळा, पानगळा, अगर दुसरी कोणती आवडत असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर मटका गळा जो आहे ना खूप सुंदर दिसतो या डिझाईनसाठी, त्यामुळे हा गळा तयार करत आहे मी. इथे गळा कट करून घेऊया. तर इथं कटिंग करून तयार आहे. तर चला मग आता आपण हा पाठीमागलचा भाग शिवायला घेऊ. अस्तरचा भाग खालच्या साईडने ठेवायचा, त्याच्यावरती ब्लाऊज पीसचा भाग ठेवायचा. ब्लाऊज पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू, वरच्या साईडने उलटी बाजू अस्तरच्या साईडने करायचे आणि गळ्याला 1.25 इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं आहे. सावकाश शिलाई द्यायची, घाई करायची नाही, कारण पहिली जी शिलाई देतो ना आपण त्याच्यावरच गळ्याची फिनिशिंग अवलंबून असते, त्यामुळे ही पहिली शिलाई व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. शिलाई देऊन घेतल्याच्या नंतर गळ्याचा जो आतमधला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि गळ्याला थोड्या थोड्या अंतरावरती कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्यामुळे गळा व्यवस्थित पलटी होतो, गोट वगैरे लावायची गरज नाही, आपल्याला पलटी करून घ्यायचं असतं. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारचे रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंगचे पॅटर्न आहेत. 28 साईजपासून 50 साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट, फोर टक्स, बोटनेकमध्ये सर्व प्रकारचे collar blouse, 3 piece prince cut अशा पद्धतीने सर्वच प्रकारचे आहेत. ज्या कोणाला कटिंग्स ऑर्डर करायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकता. कॅश ऑन डिलिव्हरीसुद्धा अवेलेबल आहे. तर इथं या पद्धतीने गळ्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे.
अस्तरच्या साईडने करायचं आणि सर्व भागाला शिलाई देऊन घेऊन ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा. ही शिलाई देते वेळेस ब्लाऊज पीसच्या आतमध्ये आणि अस्तरच्या आतमध्ये चुन्या किंवा फुगा येऊ नये याची काळजी घ्यायची आपल्याला. शिलाई देऊन घेतल्यानंतर ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. आता आपल्याला कमरेच्या डाचाला शिलाई देऊन घ्यायचं आहे, तर त्यासाठी शोल्डरचं सेंटर घ्यायचं, खालच्या साईडने फोल्ड करायचं, डाचाची रुंदी घ्यायचं अर्धा इंच, उंची घ्यायचं 4 इंच किंवा 4.5 इंच घेऊ शकता. शोल्डरचं सेंटर घेतल्यामुळे दोन्ही साईडचे जे डाच आहेत ना ते बरोबर येतात, म्हणजे बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने असं येत नाहीत, बरोबर येतात. त्यामुळे शोल्डरचं सेंटर घेऊन घ्यायचं आहे. डाचाला शिलाई दिल्याच्या नंतर थोडासा एक्स्ट्रा कपडा आलेला असतो कमरेच्या साईडने, तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कमरेच्या भागाला आपल्याला पट्टी लावायचं, तर त्यासाठी ही 2 इंचाची पट्टी घेतलेली आहे. या पट्टीला आपण जोड देऊन घेऊया. बस होते की नाही ते पाहू पुरते. तर या पट्टीला एका साईडने 1.25 इंच फोल्ड करायचे, उलट्या साईडने, आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. कमरेच्या भागावरती ठेवायचे आणि या पट्टीला 0.25 इंचावरती परत एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. पट्टीला ओढायचं वगैरे नाही, सावकाश शिलाई देऊन घ्यायचं आहे. आता दाब शिलाई देऊन घ्यायचं. दाब शिलाई जी आहे ती अस्तरची पट्टी असते ना, त्यावरूनच दाब शिलाई देऊन घ्यायची असते. पट्टी खालच्या साईडने फोल्ड करायचं, खालच्या कडेने शिलाई द्यायची, नंतर वरच्या साईडने हात शिलाई करून घ्यायची असते ब्लाऊज कंप्लीट झाल्याच्या नंतर. तर इथे हा पाठीमागलचा भाग या पद्धतीने तयार आहे. तर आता आपल्याला डिझाईन्स तयार करायचं आहे, तर त्यासाठी अशा 3 बाय 3, 2.5 बाय 2.5च्या पट्ट्या घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे कपडा किती अवेलेबल आहे त्यानुसार तुम्ही पट्ट्या घेऊ शकता. या पद्धतीने फोल्ड करायचे त्रिकोणामध्ये आणि शिलाई देऊन घ्यायचे खालच्या साईडने. अगोदर एक वेळेस फोल्ड करायचं, परत एक वेळेस आणि परत एक वेळेस, या पद्धतीने असं फोल्ड करून आपण इथे शिलाई देऊन घेत आहोत. याच पद्धतीने खूप साऱ्या आपल्याला ह्या डिझाईन्स तयार करून घ्यायच्या आहेत. पूर्ण गळ्याला लावायचे म्हटलं की खूप साऱ्या डिझाईन्स लागतात. तर इथे मी अगोदरच तयार करून ठेवलेल्या होत्या. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला असंच अगोदर तयार करून ठेवायचं आहे. आणि आता ह्या डिझाईन्स ज्या आहेत त्या आपण गळ्याला लावून घेऊया. तर लावता वेळेस कसं लावायचे ते इकडं लक्ष देऊन पहा सर्वांनी. तर लावण्या अगोदर आपण इथं लेस लावून घेऊया गळ्याला. तर ही अशी गोल्डन कलरची नाजूक अशी लेस आहे, ती लावून घेते. गळ्याच्या साईडने अगोदर लेसला शिलाई देऊन घ्यायचे, 2 शिलाई देऊन घ्यायच्या असतात लेसला. एक साईड जर शिलाई दिली तर लेस एक साईड उचलली जाते, त्यामुळे दोन्ही साईडने शिलाई देऊन घ्यायच्या असतात.
तर लेस लावून झाल्याच्या नंतर मेजरमेंट टेप घ्यायचा आणि लेस जिथून लावलेली आहे तिथून पुढच्या साईडने एक एक इंचावरती आपल्याला पॉईंट द्यायचे आहेत. परत आणखी एक लेस लावून घ्यायची आहे. चला दुसरी पण लेस लावून घेऊया. लेस लावून झालेली आहे. जे आपण डिझाईन्स तयार केलेले आहेत त्यात आपण गळ्याला लावणार आहोत या पद्धतीने, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना त्या पद्धतीने. परत एकदा दाखवते. जी ओपन साईड असते ना ती खालच्या साईडने करायचं आणि असं एक फोल्ड करून घ्यायचं त्याला. हे पहा या पद्धतीने, म्हणजे शंकरपाळी आकार तयार करून घ्यायचा आहे आपल्याला आणि ठेवायचं आहे, चिटकूनच ठेवायचं आणि शिलाई देऊन घ्यायचे, बरोबर मधातून शिलाई देऊन घ्यायची आहे. छान दिसते ही डिझाईन, तुम्ही पण नक्की बनवून पहा तुमच्या ब्लाऊजसाठी. या ठिकाणी जर तुमच्याकडे हे डिझाईन्स लावत आहे ना त्याचा जर कलर तुम्ही विदाऊट कलरचा लावला ना ब्लाऊजपेक्षा, म्हणजे ब्लाऊज जर साडीवरचं असेल तर साडीतील कपडा या ठिकाणी यूज करू शकता तुम्ही, छान दिसेल डिझाईन. तर या पद्धतीने एक एक डिझाईन्स तयार करायचे आहेत आणि गळ्याच्या भोवती लावायचे आहेत. तर याच पद्धतीने मी पूर्ण गळ्याला ह्या डिझाईन्स लावून घेते. तर पाहू शकता इथं पूर्ण गळ्याला डिझाईन्स लावलेल्या आहेत, सुंदर दिसत आहे. मणी जर लावायची असतील तर तुम्ही इथं मणीसुद्धा लावू शकता दोन्हीच्या आतमध्ये. तर इथं एक रेडीमेड दोरी घेतलेली आहे, ती आपण खालच्या साईडने लावणार आहोत. त्याला छोटे छोटे लटकन तयार करून, दोरी तुमच्या आवडीनुसार लहान मोठी घेऊ शकता. छोटंसं लटकन तयार करायचं आहे, त्यामुळे इथं पट्टी पण छोटीशीच घेतलेली आहे. त्रिकोणामध्ये फोल्ड करायचे आणि या पद्धतीने लटकन तयार करायचं आहे. पलटी करून घ्यायचं आहे, दुसऱ्या साईडने पण आपण लटकन तयार करून घेऊया. आणि हे जे आपण तयार केलेली दोरी आहे ना ती बरोबर गळ्याच्या सेंटरवरती लावून घ्यायचे खालच्या साईडने. वरच्या साईडने आपण आणखी दोरी लावणारच आहोत गळ्याला. तर सेंटर काढायचं अगोदर फोल्ड करायचं, सेंटरवरती चॉकने पॉईंट देऊन घ्यायचा आणि इथं दोरी लावायची. एक थोडंसं वर घ्यायचं लटकन, एक थोडंसं खाली सोडायचं, छान दिसतं.
आणि इथे एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडने ही दोरी जी दिसते ना ती तशीच येऊ द्यायचं आहे. आणि आता दोरीला आपण बरोबर मधातून असं फोल्ड करून घेऊया. अगोदर जिथं शिलाई दिली होती ना तिथं ठेवायचं आहे, परत इथं लॉक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला इथं सुई आणि धाग्याची बिलकुल गरज पडणार नाही. आपण मशीनवरतीच या पद्धतीने लावून घेऊ शकतो. आणि जे सोबत सोबत दोरी असले निघतात ना शिलाईचे ते कट करून घ्यायचे आहेत. तर गळ्याला दोरी लावण्यासाठी आपण इथं दोरी घेतलेली आहे. लटकन तयार करायचं आपल्याला, इथं कपड्याचंच लटकन तयार करायचं. 4.5 बाय 4.5 इंचाची पट्टी आहे. सेंटरहून फोल्ड केली, लेस घ्यायचं आहे, लेस लावायचं आहे. हे पहा इथं लेस लावते. लेस जी आपण गळ्याला लावलेली आहे ना तीच लेस लटकनसाठी वापरायची. परत आणखी एक लेस लावून घ्यायचं आहे, थोड्याशा अंतरावरती अर्धा इंच गॅप सोडायचा आणि लावून घ्यायची. आणखी एक लावून घ्यायचं आहे, यामुळे लटकनचा लुक एकदम छान दिसेल. दोरी घेऊया आणि बरोबर मधोमध ठेवूया दोरी कोण्याबरोबर. कमी जी दोरी आहे ना ती वरच्या टोकाकडून ठेवायची आणि जास्त असलेली जॉईंट भागाकडून घ्यायचं आहे. आणि इथून एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि थोडासा एक्स्ट्रा कपडा असतो ना साईडचा तो आपल्याला कट करून घ्यायचा असतो आणि पलटी करून घ्यायचं आहे लटकन. त्यामुळे लटकनचा लुक छान येतो, लेस लावल्यामुळे सुंदर दिसतं. दोन्ही लटकन तयार आहेत, तर आपण गळ्याला लावून घेऊया. गळ्याला लावते वेळेस हे लटकन आपल्याला 2.5 इंचावरती लावून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने 2.5-2.5 इंचावरती पॉईंट द्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2.5 इंचावरती किंवा 3 इंचावरती लावले तरी चालतात. तर मी इथं 2.5 इंचावरती लावते, याच्यापेक्षा वर येऊ द्यायचे नाही. जर वर आले ना मानेला टोचले जातं हे दोरी, त्यामुळे खालीच घ्यायचं 2.5 किंवा 3 इंचावरती. दोन्ही साईडने व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. अगदी कमी वेळामध्ये सोपी आणि खूप सुंदर दिसणारी ही डिझाईन आहे. तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि इथे एक खालच्या साईडने जी दोरी लावलेली आहे ना तिथे एक छोटासा पॅच वगैरे तुम्ही लावून घेऊ शकता. तर चला मग आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.